श्रीस्वामीसमर्थ. नमस्कार. मेष राशीच्या सर्व प्रिय व्यक्तींनो, दिवाळीचा हा आठवडा तुमच्यासाठी कसा असेल याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज देणार आहे. वीस ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या काळात ग्रहांची स्थिती तुमच्यासाठी काय घेऊन आली आहे ते पाहूया. तुमचा राशी स्वामी मंगळ, सूर्य आणि बुध ग्रहांसोबत तुमच्या सातव्या स्थानात आहे. याचा अर्थ तुमचा बराचसा वेळ आणि ऊर्जा तुमच्या जोडीदारावर, व्यावसायिक भागीदारावर आणि सार्वजनिक संबंधावर खर्च होईल. पण घाबरू नका, कारण गुरुग्रह चौथ्या घरात असल्याने तुमच्या कुटुंबात आणि घरी आनंद, समाधान आणि स्थैर्य राहील. सोमवार वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नरक चतुर्दशी. कामाच्या ठिकाणी नवीन लोकांशी भागीदारी किंवा मैत्री होऊ शकते. तुम्ही टीमला चांगले नेतृत्व द्याल, पण सहकाऱ्यांशी जुळवून घेण्याची तयारी ठेवा. व्यवसायात नवीन ग्राहक जोडले जातील. संयुक्त कामातून किंवा भागीदारीतून आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. दिवाळीच्या आवश्यक खरेदीवर खर्च होईल, पण अनावश्यक गोष्टीवर खर्च टाळा. विवाहित जीवनात प्रेम आणि समजूतदारपणा राहील. जोडीदाराच्या बोलण्याला महत्त्व दिल्यास दिवस खूप चांगला जाईल. उत्साह चांगला राहील. जास्त तळलेले पदार्थ खाल्ल्यास डोकेदुखी होऊ शकते, म्हणून जपून खा. घरात तेलाचे दिवे लावून दिवाळीची सुरुवात करा आणि हनुमान चालीसा वाचा. मंगळवार एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस महालक्ष्मी पूजन, अमावस्या. आज व्यावसायिक यश मिळवण्यासाठी उत्तम दिवस आहे. तुमचे समर्पित काम वरिष्ठांना प्रभावित करेल. महत्वाचे क्लायंट्स किंवा भागीदार आज तुमच्या कामात सहकार्य करतील. आर्थिकदृष्ट्या आजचा दिवस सर्वात शुभ आहे. महालक्ष्मी पूजनामुळे घरात समृद्धी येईल. गुंतवणुकीतून चांगला फायदा होण्याची शक्यता आहे आणि उत्पन्नाचे नवीन मार्ग उघडतील. जोडीदारासोबतचे संबंध खूप चांगले राहतील. कुटुंबात आनंदी वातावरण असेल. अविवाहित लोकांना चांगले विवाह प्रस्ताव येण्याची शक्यता आहे. मन समाधानी राहील आणि उत्साह टिकून राहील. लक्ष्मीपूजन करताना देवीला कमळाचे फुल नक्की अर्पण करा. बुधवार बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बलिप्रतिपदा, दिवाळी पाडवा. नवीन वर्ष सुरू झाल्याने कामात सकारात्मक गती मिळेल. तुमच्या कामातील योग्य निर्णय आणि समतोल राखण्याची वृत्ती कौतुकास्पद ठरेल. नवीन प्रकल्पांची योजना आज आखल्यास फायदा होईल. भेटवस्तू मिळतील किंवा अचानक काही आर्थिक लाभ होईल. कुटुंबासाठी घरात वापरायच्या वस्तू किंवा एखादी मोठी खरेदी कराल. विवाहित जीवनात विशेष गोडवा राहील. पती पत्नीमधील नाते अधिक दृढ होईल. कुटुंबासोबत सणांचा आनंद घ्याल. शारीरिक आणि मानसिक ऊर्जा चांगली राहील. सकारात्मक विचार वाढतील. घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींचा आशीर्वाद घ्या. गोवर्धन पूजा करा. गुरुवार तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस भाऊबीज. कामात स्थिरता राहील. घरातून कामात मदत मिळेल. मालमत्ता किंवा जमीन जुमला संबंधित काही कामे आज मार्गी लागतील. मालमत्तेत गुंतवणूक करण्यासाठी किंवा कर्जाची व्यवस्था करण्यासाठी दिवस चांगला आहे. आर्थिक बाबतीत वडिलांचा किंवा घरातील मोठ्यांचा सल्ला घेणे फायदेशीर ठरेल. भाऊ बहिणीच्या नात्यातील प्रेम वाढेल. त्यांच्यासाठी वेळ काढाल. कुटुंबासोबत धार्मिक वातावरणात वेळ घालवाल. भावनिक स्थैर्य आणि मानसिक शांती मिळेल. भगवान विष्णूची पूजा नक्की करा. शुक्रवार चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुध ग्रहाचा वृश्चिक राशीत प्रवेश. दुपारनंतर कामात अचानक काहीतरी गुप्त किंवा गूढ विषय समोर येतील. रिसर्च, विमा किंवा गुप्त कामाशी संबंधित लोकांना आज यश मिळेल. कामाच्या ठिकाणी जास्त बोलणे टाळा. पैसे आणि आर्थिक बाबी. आज अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे, पण जोखीम असलेल्या गुंतवणुकीतून विचारपूर्वक निर्णय घ्या. जोडीदारासोबतच्या नात्यात भावनिक गुंतागुंत वाढू शकते. गैरसमज टाळण्यासाठी शांत आणि स्पष्ट संवाद साधणे महत्त्वाचे आहे. आरोग्याची विशेष काळजी घ्या. जुने आजार पुन्हा त्रास देऊ शकतात. गणपती बाप्पाची आराधना करा. शनिवार पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस विनायक चतुर्थी. कामाच्या ठिकाणी जास्त सतर्क राहा आणि वादांमध्ये पडू नका. आज बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष दिल्यास काम पूर्ण होईल. आर्थिक व्यवहार काळजीपूर्वक करा. कर्जे किंवा हप्ते भरण्यासाठी दिवस योग्य आहे. पैशांची उधळपट्टी टाळा आणि आर्थिक शिस्त पाळा. वैवाहिक जीवनात काही गंभीर विषयावर चर्चा होऊ शकते. कुटुंबासोबत शांतपणे वेळ घालवा. पोटाशी संबंधित तक्रारी जाणवू शकतात. शनिदेवाला तेलाचा दिवा लावा आणि गणपतीला दुर्वा अर्पण करा. रविवार सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पांडव पंचमी. तुम्ही दीर्घकालीन आर्थिक ध्येयावर विचार करा. बचतीवर लक्ष केंद्रित करा आणि अनावश्यक खर्च पूर्णपणे टाळा. कुटुंबासोबत धार्मिक स्थळी भेट देण्याचा योग आहे. जोडीदारासोबतचे संबंध शांत आणि भावनिक असतील. मानसिक आणि शारीरिक शांतीसाठी ध्यान किंवा योगाभ्यास करा. उगवत्या सूर्याला जल अर्पण करा. या दिवाळीच्या आठवड्यात भागीदारी आणि वैवाहिक जीवनात समतोल राखणे खूप महत्त्वाचे आहे. चोवीस ऑक्टोबर नंतर तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या आणि आर्थिक बाबींमध्ये कोणताही धोका पत्करू नका. या आठवड्याचे शुभ अंक आहेत नऊ आणि एक. शुभ रंग आहेत लाल, नारंगी.
हा दिवाळीचा आठवडा तुमच्यासाठी खूप आनंदाने भरभराट घेऊन येवो हीच सदिच्छा. धन्यवाद.